नमस्कार, N4 न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज स्व-स्वरूप संप्रदायाच्या वतीने गुरुपौर्णिमा व आषाढी वारी निमित्ताने अखंड पारायण सोहळा संपन्न. अनंत विभूषित जगद्गुरु श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज व परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या प्रेरणेने छत्रपती संभाजीनगर पूर्व तालुका युवा सेनेअंतर्गत दिनांक 17 जुलै रोजी आषाढी वारी व गुरुपौर्णिमा निमित्ताने युवा युवतीच्या वतीने जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या श्री लीलामृत या ग्रंथाचे सामूहिक पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या पारायण सोहळ्यामध्ये जगद्गुरु श्रींच्या प्रतिमेचे आध्यात्मिकरित्या पूजन व महाआरती करून पारायणास सुरुवात करण्यात आली. पारायण सोहळ्यासाठी पूर्व तालुक्यातील विविध सेवा केंद्रामधील जवळपास 200 युवा युवती एक दिवसीय अखंड पारायणा सोहळ्यामध्ये सहभाग घेतला. पारायण सोहळ्यामध्ये सकाळपासून आध्यात्मिक वातावरणामध्ये जगद्गुरु श्रींच्या नामघोषास सुरुवात झाली. यावेळी उपस्थित मान्यवर जिल्हा अध्यक्ष श्री रघुनाथ शेळके साहेब, महिला अध्यक्ष सौ तरटेताई, जिल्हा युवा प्रमुख विनय आधाने, पूर्व तालुका अध्यक्ष सुनीताताई डिडोरे हे पदाधिकारी उपस्थित होते. असे सामाजिक अनेक उपक्रम स्वस्वरूप संप्रदाय युवा सेनेच्या वतीने राबवले जातात. पारायण सोहळ्याचे नियोजन तालुका युवा प्रमुख कृष्णा दामले आणि सर्व तालुका युवा सेना तालुका युवती प्रमुख पूजाताई येलनारे, रणजित बनसोड, आकाश कळमकर, पवन बर्डे, वाल्मिक दहीभाते, सुस्ते भाऊ, प्रसाद वाघमारे, राहुल भंगुरे, राजेंद्र देशपांडे, सेवा केंद्र युवा प्रमुख, सर्व सेवा केंद्र अध्यक्ष, तालुका समिती, आरती समिती तसेच वरिष्ठ पदाधिकारी, तालुक्यातील आजी माजी पदाधिकारी, संग्राम सेना, ज्येष्ठ गुरुबंधू, गुरुभगिनी यांच्या सहकार्याने अतिशय उत्साहात एक दिवसीय अखंड पारायण सोहळा संपन्न झाला. N4 न्यूजसाठी सिद्धेश्वर मठपती, ब्युरो चीफ, नांदेड.
श्री गुरुदेव दत्त पवन हनुमान की जय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्ये धानि लभे परम समुदस्य पादुश्री स्वाहा. विशेष पुष्पमालां समर्पयामि.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच N4 न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क 9322991919.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.